असं म्हणतात की स्त्री त्या पुरुषाचा खूप जीवनभर आदर करते जो तिला बेडरूममध्ये संभोग करत असताना तिला यथेच्छ शारीरिक आणि मानसिक सुख देतो, तो तिला पुरून उरतो. म्हणजेच काय, तर त्यांच्या योग्य प्रकारे संभोगाला सुरुवात करतो, तिला शारीरिक मानसिक आनंद देतो आणि त्याचप्रमाणे ती स्खलन झाल्यानंतरही त्याच्यामध्ये अजूनही शक्ती, पराक्रम आणि वीर्य शिल्लक असते. अशा पुरुषाची ती जीवनभर इज्जत करते, त्याची दासी, गुलाम, मैत्रीण, बायको होऊनसुद्धा राहते. तर त्यासाठी पुरुषाने सुद्धा तिच्यासाठी योग्य व्हावे, मग त्या पुरुषाचा संसार हा सुखमयरित्या व्यतीत होतो. जाणून घेणार आहोत Erectile Dysfunction म्हणजेच शिश्न शिथिलता, म्हणजेच लिंगामध्ये योग्य प्रकारे ताठरता न येणे, योग्य प्रकारे संभोगासाठी पुरुषाचं लिंग तयार न होणे, त्यालाच नपुंसकता असे सुद्धा म्हणतात. तर याची कारणे काय आणि यावरती उपचार काय हे आपण बघून घेणार आहोत. तर बंधूंनो, हा तसा जर पाहिला वैद्यकीय शास्त्राच्या दृष्टीने तर खूप गंभीर आजार आहे. 100 वर्षा अगोदर 40 वयानंतर हा 100पैकी 20 लोकांना होण्याची शक्यता होती, परंतु आजच्या काळामध्ये लग्न झाल्यानंतर 20 ते 30 दरम्यानच्या मुलांनाही हा प्रचंड प्रमाणामध्ये आजार होत आहे. ते पूर्णपणे नपुंसक होत नाही आहेत, परंतु गैरसमजामुळे त्यांच्या मनामध्ये ती खोल भीती बसलेली आहे की आपल्याला हा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे आणि योग्य प्रकारे मार्गदर्शन न मिळाल्यामुळे ते मुलं आहेत या आजारामध्ये आणखी गर्तेमध्ये फसत आहेत. त्याला योग्य प्रकारे मार्गदर्शन आणि उपचार जर मिळाला तर ते सहजरित्या मात्र एका महिन्यामध्ये या आजारापासून कायमस्वरूपी मुक्त होऊ शकतात. खूप दुष्परिणाम होत आहेत, एक तर मानसिक आणि नात्यांवरती सुद्धा याचे परिणाम होत आहेत. सर्वात महत्त्वाचा मानसिक परिणाम असा होत आहे की आत्मविश्वासाची कमी, सेल्फ कॉन्फिडन्स हा अत्यंत हरवून बसलेला माणूस आहे असं एका महापुरुषाने म्हटलं गेलेलं आहे. पुरुष हा कसा आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर त्याच्यासोबत बेडवर जी स्त्री असते तिला विचारावं, तिला माहीत आहे की हा किती पराक्रमी आहे आणि त्यानुसारच माणसाचा दिवसभर हा परफॉर्मन्ससुद्धा असतो. त्यामुळे तुम्ही जर का बेडवर योग्य प्रकारे जर पराक्रम जर करू शकत असाल तर तुम्ही आणि आयुष्यामध्ये पण तुम्ही शारीरिक आणि मानसिकरित्या सुखी राहून तुमच्या व्यावहारिक जीवनामध्ये सुद्धा पराक्रम करू शकता. शिश्न शिथिलता म्हणजे इरेक्टिकल डिस्फंक्शनचे कारणे काय आहेत, त्याचे मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारचे कारणे असतात. त्याचं महत्त्वाचे मानसिक कारणे म्हणजे ताण, तणाव, चिंता, ओव्हर थिंकिंग. त्याचप्रमाणे परफॉर्मन्सची चिंतासुद्धा त्यांना लागलेली असते की मी बेडवर योग्य प्रकारे करेल का नाही, मी मागे काही चुका केलेल्या आहेत, जास्त मास्टरबेशन केलेलं आहे, त्या मास्टरबेशनचे सुद्धा मला काही साईड इफेक्ट होतील का, अशा प्रकारच्या चिंतासुद्धा सतत लागलेल्या असतात. आणि महत्त्वाचा विषय आर्थिक चिंता, ऑफिसची चिंता, धंद्याची चिंता. हा माणूस आहे तो दरवाजाच्या बाहेर चपलासोबत ठेवण्याऐवजी तो घरामध्ये, घरापेक्षा काळजामध्ये, काळजापेक्षा डोक्यामध्ये, बेडरूममध्ये सुद्धा घेऊन जातो. त्यामुळे अशा पुरुषाला अशा प्रकारच्या समस्या होत राहतात. म्हणून ज्या वेळेस आपलं असं ठरलं की आपल्याला या ठिकाणी संभोग करायचा आहे. अशा वेळी सर्व प्रकारच्या चिंतांमधून मुक्त झालं पाहिजे. आपलं भारतीय शास्त्रसुद्धा सांगते की योग्य वेळी योग्य काम झालं पाहिजे. ऑफिसमध्ये गेल्यानंतर ऑफिसची कामे, घरात आल्यानंतर घरातली कामे, बाहेर फिरायला गेल्यानंतर पत्नीसोबत मैत्रिणीसारखं वागणे आणि बेडरूममध्ये गेल्यानंतर ती बेडरूममधल्यासारखंच वागणे हे एका आदर्श पुरुषाला जमलं पाहिजेत. ही त्यांची मानसिक कारणे आहेत. त्याचप्रमाणे मोबाईलमध्ये जास्त वेळा पॉर्न बघते, म्हणजे वेळोवेळी पॉर्न बघितल्यानंतर इरेक्शन येते. अशा वेळेस आपल्याकडे परफॉर्मन्स करण्यासाठी स्त्री नसते आणि नंतर ते परत शिथिल होते. असं भरपूर वेळा झाल्यानंतर तर त्याचं जे मुख्य कारण आहे वैज्ञानिकरित्या तर ते म्हणजे लिंगामध्ये रक्ताचा प्रवाह हा व्यवस्थित न जाणे किंवा वेळच्या वेळी न होणे, त्यामुळे ही समस्या होऊ शकते. तो आजकाल 20-30 वयोगटातील मुलांनासुद्धा हा प्रॉब्लेम जर होत असेल 40पर्यंत तर तो खरंच चिंतनीय आहे. हा काही क्रिटिकल प्रॉब्लेम त्यांच्यासाठी नाही आहे. त्यांनी जर योग्य मार्गदर्शनाने जर हे समजून जर घेतलं तर ही सोपी गोष्ट आहे. मात्र 15 दिवस ते एका महिन्यामध्ये हा त्यांचा प्रॉब्लेम सुटू शकतो, त्यांनी जर मी सांगितलं तसं जर वागायला सुरुवात केली तर. आणि शारीरिक कारणे काय आहेत तर रक्तपुरवठा त्या ठिकाणी योग्य प्रकारे न होणे, क्रिटिकल आजार असणे, वेगवेगळ्या प्रकारचे दारू, तंबाखू, बिडी, सिगारेट यासारखे व्यसने करणे, वजन वाढणे म्हणजेच व्यायामाचा अभाव असणे, हार्मोन्सची कमतरता, जे टेस्टोस्टेरॉन नावाचं जे हार्मोन असते ते योग्य प्रकारे स्रवत नसल्यामुळे सुद्धा यासारखी समस्या येऊ शकते. थकवा, कामामध्ये प्रचंड थकवा असणे, शारीरिक किंवा मानसिक दोन्ही प्रकारचा थकवा त्यामध्ये धरला जातो. झोपेची कमतरता, योग्य प्रकारे 7 ते 8 तासाची झोप न मिळणे, गरम वातावरण म्हणजे शरीर माणसाचं थंड राहिलं पाहिजे तेव्हा कुठे मेंदू हा रिलॅक्स राहतो आणि योग्य प्रकारे आपण परफॉर्मन्स करू शकतो. आजारामध्ये आलेला अशक्तपणा, योग्य प्रकारच्या आहाराची सेवन न करणे, त्यासोबतच जास्त उष्ण आहार करणे, उष्ण वातावरणामध्ये राहणे, उष्ण कपडे धारण करणे, डिप्रेशन, BP, sugar इत्यादींची क्रिटिकल आजारांची औषधे सतत सेवन करणे यामुळे सुद्धा या प्रकारचे आजार होऊ शकतात. आता जर तुम्ही सुद्धा अशा प्रकारच्या प्रॉब्लेमने त्रस्त असाल आणि तुमचं वय हे 20 ते 40च्या दरम्यान असेल तर तुम्हाला मोठ्या औषधीची गरज नाही आहे, फक्त तुम्हाला काउन्सिलिंग आणि छोट्या मोठ्या उपचाराची गरज आहे. तर त्यासाठी योग्य मार्गदर्शनासाठी आपण खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. आम्ही आपल्याला योग्य ते शास्त्रीय मार्गदर्शन करू. आवश्यकता असल्यास उपचारसुद्धा आपल्याला पाठवले जातील. तर त्यावरती उपचार काय करायचे तर उपचार साधे सोपे आहेत. तर तुम्ही सर्वात महत्त्वाचं व्यायाम करायला सुरुवात करा, जे आपले देशी व्यायाम आहेत किंवा जिममध्ये जा, नाहीतर योग प्राणायाम यांचे क्लासेस जॉईन करा आणि मेंदू आणि शरीर हे शांत स्थिर ठेवायला सुरुवात करा. शरीरावरचा वाढलेला फॅट, अतिरिक्त वाढलेलं वजन हे सुद्धा कमी करा. तर आहारामध्ये मुख्यतः प्रोटीन डाएट, ज्यामध्ये बदाम, अक्रोड, दूध, दुधापासून बनलेले तूप, दही, लोणी यासारखे पदार्थांचा आपल्या आहारामध्ये समावेश ठेवावा. सोबतच भिजवलेले कडधान्य, भाजीपाला, मोसम ऋतूनुसार येणारे वेगवेगळ्या प्रकारची फळे आणि नेहमी पोट साफ राहील यावरती लक्ष द्यावे.
शरीर व मनाला नेहमी रिलॅक्स ठेवायचे. मनावरती कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही. जर तुमच्या महिला पार्टनर जर जास्त चिडचिड करत असेल, योग्य प्रकारे तुम्हाला सपोर्ट करत नसेल, तुमच्या घरामध्ये सतत याच कारणामुळे जर भांडणं जर होत असतील तर तुम्ही दोघांनीही मिळून योग्य प्रकारच्या डॉक्टरांचं काउन्सिलिंग घेतलं पाहिजेत. जेव्हा दोघं एकमेकांना सहकार्य करतील, एकामध्ये प्रॉब्लेम असला तरीसुद्धा त्या प्रॉब्लेमचं काहीही वाटणार नाही. अशा प्रकारे Erectile Dysfunction हा अत्यंत साधा सोपा आजार आहे. जर त्यावरती योग्य वेळी ट्रीटमेंट जर केली तर. नाही जर तो जर घाबरलो आपण, तसाच जर दाबून जर ठेवलो तर नंतर त्याचं मोठ्या प्रॉब्लेममध्ये रूपांतरण होऊ शकते. त्यामुळे योग्य वेळी योग्य ट्रीटमेंट घेणं अत्यंत आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी आपण दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आपलं नाव व समस्या लिहून पाठवा. आम्ही आपली योग्य ती मदत करू.